नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
ज्यावेळेस गावात येतात, ज्यांना शाळेत यायचं असतं, एखादा डिलिव्हरीचा प्रसंग उभा राहिला, चार महिन्याची समस्या आहे पावसाळ्याची, ही नदी क्रॉस करून त्यांना गावात येणं शक्य होत नाही. किंबहुना डिलिव्हरी ही दवाखान्यात न नेता नैसर्गिकरित्या त्या अ, घरामध्ये त्यांना करावी लागते. बऱ्याचदा काही मृत्यू ओढवले जातात, बऱ्याचदा मुलींचे पाय तुटतात, बऱ्याचदा शेतकऱ्याचा जो बैल आहे किंवा जनावर आहेत त्यांना या रस्त्यानं जावं लागतं. त्या रस्त्यात सुद्धा त्या जनावरांना त्या ठिकाणी अ, त्यांचे पाय मुरतात आणि शेतकऱ्याचा शेतमाल आणण्यासाठी या भागातल्या शेतकऱ्याला अनंत अडचणी निर्माण केल्या जातात. या बाबतीमध्ये काल आम्ही कोटराबाजारचे सर्व मंडळी घेऊन जालना जिल्हा परिषदेच्या सीओ वर्षा मीना मॅडम यांची भेट घेतली, सन्माननीय आर डी सीची भेट घेतली. या रस्त्याच्या संदर्भामध्ये हा रस्ता जिल्हा परिषदच्या हद्दीमध्ये येतो, सी एम किंवा पी एमच्या हा रस्ता नाही आहे. होतोय. सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय साहेब, सन्माननीय मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद जालना, तहसीलदार भोकरदन, एस डी एम भोकरदन आणि गट विकास अधिकारी भोकरदन, उपअभियंता भोकरदन, ब्याऐंशीचे अभियंता या
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.